आज खास थंडीच्या निमित्ताने ताज्या मेथीपासून मी इथे छानपैकी असे मऊसूद असे पराठे तयार करून घेतलेले आहेत. हे बघा किती मऊसूद झालेले आहेत. हे बघा, भरपूर साऱ्या टिप्स सहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हे मेथीचे मऊसूद पराठे कसे करायचे पटकन रेसिपी सुरू करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. मंडईमध्ये सध्या ताजा अतिशय ताज्या ताज्या अशा भाज्या आलेल्या आहेत, त्याच्यामध्येच मेथी देखील अतिशय सुंदर मुबलक प्रमाणात हिवाळ्यामध्ये येते. तर म्हटलं चला आज आपण करतोय मऊसूद मस्त असे होणारे आणि चवीला उत्तम लागणारे आज आपण करतोय मेथीचे पराठे. तर भरपूर साऱ्या टिप्स सहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर पटकन पूर्वाज रेसिपी मराठीला पटकन सबस्क्राईब देखील करा. तर चला मेथीचे मौसूद पराठे कसे करायचे रेसिपीला सुरुवात करूयात.
तर मेथीचे पराठे तयार करण्यासाठी इथे मी साधारण 2 कप मेथी घेतलेली आहे आणि ही मेथी स्वच्छ धुवून निवडून आपण शक्य होईल तेवढं देठाकडचा पोर्शन न घेता फक्त त्याची पानंच घेतलेली आहेत. तर ही पानं स्वच्छ धुवून एकदम अशी बारीक अशी चिरून घेतलेली आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, मोठी मोठी मेथी चिरायची नाही, अगदी शक्य होईल तेवढी बारीक आपल्याला मेथी चिरून घ्यायची आहे. तर ही मेथी साधारण 2 कप आहे. त्याच्यानंतर इथे साधारण एवढी मूठ भरून इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि ही कोथिंबीरसुद्धा छानपैकी अशी बारीक बारीक चिरून घेतलेली आहे. तर आता मेथीचे पराठे सुरुवातीला तयार करण्यासाठी आपण ही मेथी थोडीशी तेलावरती छानपैकी परतून घेणार आहोत, म्हणजे त्याची चव किंवा त्याचा स्वाद खूप छान उतरतो. म्हणून कढईमध्ये साधारण 1 चमचाभर तेल गरम करण्यासाठी मी ठेवलेलं आहे. आता यामध्ये ही मेथीची पानं आणि कोथिंबीरीची पानं जी बारीक चिरून घेतलेली आहेत ही घालून घेऊयात आणि साधारण 2 मिनिटभर आपण ही मेथी छानपैकी तेलासोबत परतून घेऊयात, म्हणजे भरपूर सारी मेथी देखील आपल्या पोटात जाण्यासाठी मदत होते. आणि एक महत्त्वाची टीप आहे की जेव्हा तुम्ही मेथी धुवाल तेव्हा फक्त आधी सुरुवातीला स्वच्छ धुवून घ्यायची आणि मगच मेथीची पानं आपल्याला चिरायला घ्यायची आहेत. जर तुम्ही आधीच मेथी चिरून मग ती धुतली तर त्याच्यामधले सगळे जीवनसत्व, विटॅमिन्स, मिनरल्स जे असतात ना ते सगळे निघून जातात. म्हणून मेथी आधी सुरुवातीला स्वच्छ धुवून मगच आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. तर आता ही आपल्याला 2 मिनिट फक्त मीडियम आचेवरती तेलावरती छान परतून घ्यायचं आहे.
तर हे बघा, छानपैकी इथे मेथी तेलावरती छान परतून झालेली आहे. आणि असं केल्याने जेव्हा आपण मेथीच्या पराठ्याची कणिक मळतो किंवा पीठ मळून घेतो तेव्हा त्या पिठाला खूप वेळ जरी झाला तरीसुद्धा पाणी सुटत नाही, कारण असं परतून घेतल्यामुळे ह्याच्यामधलं मेथीमधलं आणि कोथिंबिरीमधलं मॉइश्चर खूप कमी होतं. तर म्हणून अशा पद्धतीने जरूर मेथी परतून बघा आणि मगच पराठे करून बघा, अतिशय सुंदर होतात चवीला. तर आता ही मेथी आपली परतून झालेली आहे, गॅस बंद करते आणि ही मेथी आपण संपूर्णपणे गार करून घेऊयात. तर आता इकडे आपली मेथी गार व्हायला ठेवलेली आहे, तोपर्यंत इकडे आपण कणिक मळून घेण्याची तयारी करून घेऊयात. तर इथे साधारण परातीमध्ये 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर अर्धा कप इथे मी बेसन घेतलेलं आहे. बेसन घातल्याने पराठे खूप खुसखुशीत होतात आणि मऊसूत देखील होतात. तर आधी सुरुवातीला हे गव्हाचं पीठ आणि हे बेसनाचं पीठ आपण एक करून घेऊयात. आता यामध्ये घालते मी साधारण पाव ते अर्धा चमचा ओवा. हातावरती नेहमी क्रश करून घालायचा, म्हणजे त्याची चव किंवा स्वाद खूप छान उतरतो. त्याच्यानंतर इथे 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या मी अशा बारीक खिसून घेतलेल्या आहेत, तर हा खिसलेला लसूण घालूयात. त्याच्यानंतर अर्धा इंच आलं खिसून घेतलेलं आहे, हे आलं घालूयात. आणि साधारण 2 हिरव्या मिरच्या बारीक अशा ठेचून घेतलेल्या आहेत खलबत्त्यामध्ये. हे मिक्स करून घेऊयात आधी आपण. हे मिक्स करून झालं की आता यामध्ये आपण बेसिक मसाले घालून घेऊयात. तर इथे साधारण पाव चमचा हळद घालतीये. त्यानंतर यामध्येच घालतीये साधारण अर्धा चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घातलं तरी सुद्धा चालेल. एक मोठा चमचा धनेपूड. त्यानंतर यामध्येच घालतीये मी अर्धा चमचा जिरेपूड. त्याच्यानंतर यामध्ये घालतीये एक मोठा चमचा तीळ. तुम्हाला हवं असेल तुम्ही ह्याच्यामध्ये जिरे जरी घातले तरी सुद्धा चालू शकतं, आमच्याकडे आवडत नाही म्हणून मी नाही घालत आहे. तर हे सुरुवातीला मिक्स करून घेऊयात सर्व आपण. हे मिक्स करून झालं की यामध्ये घालतीये मी चवीनुसार मीठ. मीठ घालून झालं की यामध्ये घालतीये पाव चमचा हिंग. हे देखील छान मिक्स करून घेऊयात आपण. हे मिक्स करून झालं की आता जी आपण ही मेथीची पानं घेतलेली आहेत बारीक चिरून आणि ती परतून घेतलेली आहे, ही मेथी देखील गार झालेली आहे. मेथी आणि कोथिंबीर आता ह्याच्यामध्ये आपण घालून घेऊयात.
हे घालून झालं की यामध्ये घालतीये मी आपले पराठे अतिशय मऊसूद राहावेत आणि जास्ती दिवस टिकावेत यासाठी इथे मी अर्धा कप दही घालतीये. दह्याने एकतर पराठे खूप सुंदर होतात, मऊ लुसलुशीत होतात आणि खूप दिवस टिकण्यास मदत देखील होते. तर आता हे संपूर्ण सगळं मिक्स करून घेऊयात आपण आणि सुरुवातीला असं दाबून दाबून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे दही सगळीकडे एकसारखं लागल्या देखील जातं. हे बघा, तर हे बघा, हे दाबून दाबून असं छानपैकी इथे मिक्स करून झालेलं आहे. म्हणजे दही सगळीकडे कणकेला किंवा पिठाला लागलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता गरजेनुसार यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि पोळीला जशी आपण कणिक मळतो अगदी तशीच कणिक आपल्याला इथे मळून तयार करायची आहे. तर हे बघा, छानपैकी असा हा गोळा इथे मळून तयार केलेला आहे मी. जसं आपण नेहमी पोळीला पीठ मळतो अगदी तशीच कणिक ही मळून तयार झालेली आहे. खूप घट्ट नाही आणि खूपही सैलसर नाही, मध्यम आकाराचा हा गोळा बनवून तयार आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवूयात आणि साधारण 10 मिनिटं आपण रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात. तर आता आपण 10 मिनिटं हा गोळा रेस्ट करण्यासाठी ठेवलेला होता. आता हा व्यवस्थित सेट झालेला आहे. तर आता आपण ह्याचे पराठे करायला घेऊयात. तर सुरुवातीला आपल्याला ना चे 2 भाग करून घेऊयात आधी आणि पोळपाटावर हे सगळं असं एकसारखं करून घ्यायचं. हे बघा, आणि ह्याच्यामधले आता आपल्याला गोळे काढून घ्यायचे आहेत. हे बघा, अजिबातही हाताला काहीही चिकटत नाहीये माझ्या, बघू शकाल इथे तुम्ही. आणि आता ह्याच्यामधून छोटे छोटे आपल्याला तुम्हाला कितपत मोठे पराठे हवेत त्या हिशोबाने असे गोळे तयार करून घ्यायचे. तर एवढ्या मेजरमेंटमध्ये साधारण 9 मध्यम आकाराचे पराठे इथे बनवून तयार होतात. तर 9 असे मध्यम आकाराचे गोळे बनवून तयार केलेले आहेत मी. आता त्याच्यामधला एक गोळा घेऊयात, हातावरती एकसारखा करून घ्यायचा, त्यानंतर सुक्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आणि पोळपाटावर ठेवून घ्यायचा. आणि सुरुवातीला ह्याची एक छोटीशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने छोटीशी पोळी लाटून झाली की यावरती आपल्याला थोडंसं साधारण अर्धा चमचाच फक्त तेल घालायचं आहे. तेल पसरवून घ्यायचं. आता ह्याच्यावरती थोडंसं सुकं पीठ भुरभुरवून घ्यायचं. हे बघा, आणि ह्याची अशी घडी तयार करून घ्यायची आणि हे एकसारखं हातावरती असं करून घ्यायचं. हे बघा, हे एकसारखं करून झालं की परत पोळपाटावर ठेवून यावरती थोडंसं सुकं पीठ लावायचं आणि ह्याचा छानपैकी पातळसर पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर हे बघा, छानपैकी असा पातळसर हा पराठा इथे लाटून तयार केलेला आहे. बघू शकाल तुम्ही, अतिशय पातळ लाटलेला आहे. आता हा आपण शेकून घेऊया. तर गॅसवरती एक तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तर तवा गरम झाला की हा पराठा आपल्याला यावरती घालून घ्यायचा आहे. तवा छान गरम झालाय, हा पराठा घालून घेऊयात आधी आपण आणि छानपैकी दोन्ही साईडनी खरपूस आपल्याला शेकून घ्यायचा आहे. तर हे बघा, थोडेसे असे बुडबुडे यायला सुरुवात झाले की पराठा आपल्याला पलटवून घ्यायचा आहे. हे बघा, आणि या साईडने यावरती तेल घालून घ्यायचं आहे, तेल लावून घ्यायचं आहे. तेल तुम्ही तूप जरी लावलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही. मस्त भाजताना अतिशय सुंदर सुगंध येतोय. तर आता मीडियम आचेवरती छानपैकी आपण दोन्ही साईडनी हा पराठा शेकून घेऊयात, पलटवून घेऊयात आता मस्त. आणि ह्या साईडनी सुद्धा छानपैकी आपण तेल सोडून घेऊयात आणि दोन्ही साईडनी खरपूस असा पराठा हा शेकून घेऊयात. तर बघू शकाल इथे तुम्ही मस्त खरपूस हा पराठा इथे भाजून तयार केलेला आहे. मी बघू शकाल इथे तुम्ही मस्त. आता हा पराठा आपण एका जाळीवरती काढून घेऊयात, म्हणजे तो सॉगी देखील होणार नाही, त्याला सगळीकडून हवा लागली जाईल. तर आता हा पराठा या जाळीवरती आपण काढून घेऊयात मस्त. हे बघा, आता अशाच पद्धतीने सर्व पराठे इथे लाटून घेते आणि भाजून घेते. तर इथे सर्व पराठे इथे बघू शकाल तुम्ही बनवून तयार केलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही मस्त झालेले आहेत, अतिशय सुंदर लागतात चवीला. आणि एक तुम्हाला दाखवते की किती मऊसर देखील झालेत. हे बघा, हे बघा किती मऊसर झालेले आहेत. दही घातल्यामुळे हा खूप मोठा फायदा होतो की टिकण्यास मदत होते आणि अतिशय पराठे मऊसूद देखील होतात. तर अतिशय सुंदर झालेले आहेत, जरूर या पद्धतीने करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.